नमस्कार, SB Kitchen Marathi मध्ये आपलं खूप मनापासून स्वागत.
तर आज आपण बनवतोय गुढीपाडवा विशेष श्रीखंड. तर श्रीखंड बनवायला एवढं सोपं आहे तरीसुद्धा आपण बाजारातून श्रीखंड विकत आणतो, पण घरी बनवलेल्या श्रीखंडाची सर बाजारातल्या श्रीखंडाला येत नाही. खूपच मस्त अप्रतिम चवीचं श्रीखंड बनवून तयार होतं आणि बनवायला तर खूपच सोपं आहे. त्यामुळे
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया आपण.
खूप मस्त अप्रतिम चवीचं खूपच छान श्रीखंड बनवायला. तर श्रीखंड बनवण्यासाठी मी इथे एक लिटर दुधाचं दही लावलं होतं. फुल क्रीम दूध घ्यायचं आहे आपल्याला दही लावताना. आणि तुम्ही बघू शकताय म्हशीच्या दुधाचं मी दही लावलं होतं. तर ह्या दह्याला आपल्याला बांधून ठेवायचं आहे. तर काय करायचं आहे, एकंदरीत आपल्याला ह्याचा चक्का करून घ्यायचा आहे. तर कॉटनच्या रुमालावरती मी हे सगळं दही घेतलेलं आहे आणि आता हे आपण असं बांधून ठेवणार आहोत. तर चाळण घेतलेली, चाळणीच्या खाली मी एक बाऊल ठेवलेला आहे आणि या म्हणजे श्रीखंडाचं गाठोडं मी चाळणीमध्ये ठेवलं आहे, म्हणजे चाळणीमधून पाणी खाली बाऊलमध्ये पडेल आणि याच्यावरती ओझं ठेवलं होतं. तर चार ते पाच तासासाठी मी हे ठेवून दिलं होतं. पाच तास मी कंप्लीट याला दिले होते. तर तुम्ही बघू शकताय पाच तासाने आपलं हे इथे श्रीखंड बनवण्यासाठीचा चक्का बनवून तयार झाला आहे. तर हा इथे मी म्हणजे दाखवते तुम्हाला की पाणीसुद्धा आपलं वेगळं झालेलं आहे. तर हे पाणी भाजीसाठी किंवा मग कणिक मळण्यासाठी तुम्ही वापरू शकता. यामध्ये खूपच जास्त प्रमाणामध्ये फायबर्स असतात आणि प्रोटीन्स असतात. तर इथे पाव वाटी दूध घेतलेलं आहे, गरम दूध, आणि यामध्ये पंधरा ते वीस आपल्याला केशरच्या काड्या घालायच्यात, म्हणजेच केशर घालायचे आणि हे भिजत ठेवायचे आपल्याला असंच. तर अर्धा ते एक तासासाठी ठेवून देणार आहोत. आणि इथे आपण चक्का बघूया. तर असा बाऊलमध्ये चक्का मी काढून घेतलेला आहे आणि हा चक्का आपल्याला आता मिक्स करून घ्यायचा आहे. पण मिक्सरला फिरवण्यापेक्षा मी तर तुम्हाला सजेस्ट करेल की असं चाळणीवरती तुम्ही हा चक्का गाळून घ्या, म्हणजे चवसुद्धा बदलत नाही आणि श्रीखंड पातळ होत नाही. तर श्रीखंड मिक्सरला जर तुम्ही फिरवलं तर मिक्सरचं भांडं जे आहे ते गरम होतं आणि हे श्रीखंड म्हणजेच आपला हा चक्का मेल्ट होतो, त्यामुळे श्रीखंड पातळ होण्याची शक्यता असते आणि चवसुद्धा तेवढी छान लागत नाही. तर तुम्ही बघू शकताय चाळणीवरती मी हे श्रीखंड असं म्हणजेच भातवडी किंवा मोठ्या चमच्याच्या साहाय्याने, पळीच्या साहाय्याने तुम्ही असं गाळून घेऊ शकता. तर यामध्ये आपल्याला घालायचे एक कप पिठी साखर. तर एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि त्यासाठी पिठीचं साखर घेतलेली आहे एक कप. तर हे केशर भिजवून ठेवलेलं दूध आपण घातलेलं आहे पाववाटी आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
फुल क्रीम दूध घ्यायचं आहे आपल्याला श्रीखंड बनवण्यासाठी, म्हणजे त्याचा चक्का जास्तीत जास्त पडतो. तर एक लिटर दुधापासून आपल्याला तीनशे ते साडेतीनशे किंवा मग कधी कधी अडीचशे ग्रॅम चक्का मिळू शकतो. तर तुम्ही बघू शकताय चाळणीला जे चक्का राहिला होता तर तो सुद्धा मी काढून घेतलेला आहे. प्लेटमध्ये चाळण ठेवली आणि त्यावरती चार ते पाच चमचे दूध मी घातलं होतं आणि असा हा चक्का मी बाजूला काढून घेतला, म्हणजे दुधामध्ये मेल्ट केला. दूध दूध आणि चक्का एकत्रित असा चाळणीवरती निघाला आणि तो चाळणीतला चक्कासुद्धा मी यामध्ये घातलेला आहे. छान मिक्स करून घेतले. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकताय, खूपच मस्त मस्त स्मूथ असं हे झालेलं आहे. आणि आता आपण यामध्ये म्हणजे हे आता प्लेन स आपलं श्रीखंड बनवून तयार झाले. यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालूया. मिक्स ड्रायफ्रूट्स मी घातलेले आहेत, काजू, बदाम आणि पिस्ता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर यामध्ये आपल्याला पाव चमचा इथे वेलची पूड घालायची आहे. तर घरातच मी वेलची कुटलेल्या आहेत, इलायची कुटून मी घातलेल्या आहेत एक पाच सहा. आणि तुम्ही बघू शकताय काय मस्त भन्नाट असं आपलं हे श्रीखंड बनवून तयार झाले. यावरती गार्निशिंगसाठी आणखी मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेत आणि खूपच छान असं हे श्रीखंड बनवून तयार झाले. तर या गुढीपाडव्याला तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूपच अप्रतिम चवीचं हे श्रीखंड बनवून तयार होतं. तर हे श्रीखंड जसं म्हणजे मी या पद्धतीने बनवले तर खूप छान लागतं. मला शब्द अपुरे पडत आहेत. मी हे श्रीखंड जेव्हा टेस्ट केलं तर तेव्हा हे श्रीखंड मला खूप सारखं सारखं खाऊशी वाटत होतं. तर नक्की बनवून पहा आणि हे श्रीखंडाचं रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.